Audio Jungle. Audio Jungle.
मैसलगीहून पायी चालत जाणाऱ्या वारकरी दिंडीचे तडवळ येथे स्वागत. अक्कलकोट तालुक्यातील मौजे मैसलगीपासून पायी चालत जाणाऱ्या जय हनुमान भजनी मंडळ वारकरी दिंडी गेल्या 44 वर्षापासून पंढरपूरला जाते. 3 दिवस चालणाऱ्या या वारकरी दिंडीचे तडवळ येथील तद्देवाडी परिवाराच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. संत येती घरा तोची दिवाळी दसरा या संत वचनाप्रमाणे दिंडीसोबत आलेल्या सर्व वारकरी बांधवांचे या ठिकाणी स्वागत करून महाप्रसाद वाटप करण्यात आले. पहिल्या दिवशी दिंडीतील वारकरी भजन कीर्तन असे विविध धार्मिक सादर केले. यावेळी सिद्धाराम पुजारी, हनुमंत कुलकर्णी, श्रीशैल भदगुणकी, दशरथ नावी, दादासाहेब कुलकर्णी, सोमशेखर मैसलगीकर, शांतप्पा मैसलगीकर, सुरेश मलगन यांच्यासह गावातील महिला मंडळ तसेच तद्देवाडी परिवारातील सर्व मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.